SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या कामगार नगरमध्ये MSEB विभागाचा गलथान कारभार, जीवितहानी होण्याची शक्यता. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या कामगार नगर परिसरात महावितरण विभागाच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त झाले असून रस्त्यावर वारंवार झुकणाऱ्या विद्युत तारामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते संबंधित वायर अनेक वेळा रस्त्यावर झुकते. यावेळी काही वाहनांमध्ये ती अडकते देखील. नागरिकांनी सांगितले की MSEBचे कर्मचारी वेळोवेळी येऊन तात्पुरते उपाय करत असले तरी कायमस्वरूपी दुरुस्ती केली जात नाही. संध्याकाळी व रात्रीच्या वेळेस या वायरमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या असुरक्षित वायरीला त्वरित उंचीवर व सुरक्षितरित्या महावितरण दुरुस्त करणार का? भविष्यात होणारी जीवितहानी टळली जाईल का? ही मागणी आता जोर धरू लागली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.